प्रबुद्ध भारतच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यात 1,82,000 बालक कुपोषित असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मुंबईने कुपोषित मेळघाटला टाकले मागे. कोल्हापूर जिल्ह्यातील कार्यालयात सेंगोल प्रदर्शनावरून वंचित बहुजन युवा आघाडीचे तीव्र विरोध, तात्काळ हटवण्याची मागणी. भोकरदन जालना येथील ॲसिड प्रकरणी जिल्हा सर्जनांकडून पीडितेची भेट, दोषींवर कारवाईचे आश्वासन. वंचित बहुजन आघाडीची अहमदनगरमध्ये संवाद बैठक आणि पक्षप्रवेश उत्साहात पार. कोल्हापुरातील गडहिंग्लजमध्ये आजारी आजीला चिखलातून बैलगाडीने नेण्याची वेळ, प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे ग्रामस्थ संतप्त. चिंताजनक, बीडमध्ये अल्पवयीन मुली असुरक्षित, 5 महिन्यात बाललैंगिक अत्याचाराचे 78 गुन्हे दाखल. बोधगया येथील महाबोधी मुक्ती आंदोलनासाठी अकोल्यातील वंचित बहुजन युवा आघाडीचे पदाधिकारी रवाना. मुंबईत भटके विमुक्त ओबीसी विद्यार्थ्यांकडून स्कॉलरशिपसाठी गिरगाव चौपाटीवर आंदोलन, वंचित बहुजन आघाडीचा आंदोलनाला पाठिंबा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी पाहत रहा प्रबुद्ध भारत. धन्यवाद.